अं, पाटील, अं, शरद पवार साहेबांनी आज एक मागणी केलेली आहे. ती मागणी अशी आहे की केंद्रानं आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्क्यावर न्यावी, त्याला आम्ही संसदेत पाठिंबा देऊ, त्यामुळे सगळ्यांनाच आरक्षण मिळेल असं शरद पवारांनी वक्तव्य केलेले आहे. त्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, त्यांची मागणी चांगली आहे, मागणीबद्दल काही अडचण नाही, पण ही वेळ नाही ते म्हणण्याची. इथून पाठीमागच ती वेळ होती म्हणायचं. ज्यावेळेस समाजाचं हित होतं, ज्यावेळेस समाजाचं आंदोलन तेरा महिन्यापासून सुरू आहे, त्याच वेळेस या गोष्टी म्हणायला पाहिजे होत्या. त्यावेळेस म्हणले नाहीत. आता म्हणले ठीक आहे, मागणी चांगली आहे, पण आम्हाला ती गोष्ट आत्ता का मान्य नाही, तर त्याचं कारण असं आहे, तुम्हाला अगोदर आम्हाला पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के आरक्षणात घ्यावं लागणार तरच आम्हाला ते मान्य आहे. तुम्ही दीडशे टक्के मर्यादा करा, आम्हाला काही देणं घेणं नाही, पण तुम्ही अगोदर मर्यादा वाढवणार आणि नंतर घ्यायचं आश्वासन देणार तर ते आम्हाला अमान्य आहे. कारण ते कधीच होणार नाही, ते कधीच होणार नाही आणि ते होऊ पण दिलं जाणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला अगोदर सत्तावीस टक्के आरक्षणात पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी आरक्षणात घ्या आणि तुम्हाला मर्यादा वाढायची तर आम्हाला संख्येच्या प्रमाणात आरक्षण पाहिजे, आमच्या संख्येच्या प्रमाणात आम्हाला आरक्षण द्या आणि मग तुम्हाला काय मर्यादा वाढायची तर वाढा, तुम्ही दोनशे टक्के वाढवा, आम्हाला काहीही देणं घेणं नाही, पण हुल आम्हाला नको आहे. आता हुल देण्याचं थांबवा, बहाणेबाजी बनवायचं थांबा, संगनमत सगळ्यांना करून नुसते स्टेटमेंट करायचं थांबवा. विचारपूर्वक जाणीवपूर्वक मराठ्यांना फसवण्याचे चाललेले षडयंत्र तुम्ही सगळ्यांनी मिळून प्लीज विनंती तुम्हाला, सगळे सत्ताधारी विरोधी पक्ष तुम्ही हे थांबवा, कारण याच्यात माझ्या गोरगरीब मराठ्यांचं खूप मोठं हित आहे. तुम्ही याच्यात विनाकारण बहाणेबाजी, तुमचे मनाचे शब्द घालून, ठरून शब्द घालून आमची मात्र काय दिशाभूल तुम्ही आता करू नका, कारण आमचा समाज खूप दिवसाचा लढतोय, मेटाकुटीला आलाय, त्याचा काय अंत तुम्ही सगळेजण मिळून बघू नका, त्याच्या संयमाचा उद्रेक होऊ देऊ नका. माझी विनंती तुम्हाला सगळ्या पक्षाच्या लोकांना की तुम्ही निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी स्टेटमेंट करायचे आणि मराठ्यांना दिशाभूल करायचा आणि मराठ्यांच्या बुद्धीत भेद करायचा, हे कामं मात्र तुम्ही इथून पुढच्या काळात प्लीज कुणीच करू नका. कारण ज्या होणाऱ्या गोष्टी नाही आहेत त्या निवडणुकीच्या तोंडावर मांडून माझ्या मराठा समाजाला फसवून तुमच्या निवडणुकीचा चान्स तुम्ही मारून नेण्यासाठी दोघंही स्टेटमेंट वेगळे वेगळे करू नका. त्यांनी म्हणायचं बैठकीला या, यांनी जायचं नाही, यांनी म्हणायचं बैठकीला या, आता त्यांनी जायचं नाही, आता यांनी मागे करायचं त्यांच्याकडं, मग त्यांनी ऐकायची नाही. म्हणजे हे तुमच्या दोघांच्या नाटकात आमच्या गोरगरीब पोरांचा, मराठ्यांच्या पोरींचा, शिकणाऱ्या पोरांचा बळी घेऊ नका. कारण तुम्ही आता आचारसंहिता आता लागणार आहे, आता काहीच होणार नाही, पुन्हा बोलताना बोलणार मागणी केली होती, ते म्हणणार उशिरा केली होती, म्हणजे तुम्ही पुन्हा आम्हाला येड्यातच काढणार दोघ जण मिळून. नाही, तुमची निवडणूक तुम्ही मारून नेणार, तुम्ही निवडणुकीत तुम्ही मतं घेऊन बसणार, हे मात्र तरी या महाराष्ट्रात होणार नाही. हा, तुम्ही एक करू शकता मग दोघ जण मिळून, दोघ जण मिळून महायुती महाविकास आघाडी तुम्ही दोघ जण मिळून एक गोष्ट करू शकता की निवडणूक लागायच्या आत आत्ता त्या चार पाच दिवसात आठ दहा दिवसात काय आचारसंहिता लावणार त्याच्या आत तुम्ही मराठ्यांना ओबीसीच्या आरक्षणात घ्या, सत्तावीस टक्के आरक्षणाच्या आत, पन्नास टक्के मर्यादेच्या आत मराठ्यांना घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय मर्यादा वाढवायची ते वाढवा. पण मराठ्यांना मात्र तुम्हाला पन्नास टक्क्याच्या आतच घ्यावं लागणार आहे सत्तावीस टक्के आरक्षणात, हे मात्र लक्षात असू द्या. तुम्ही निवडणूक झाल्यावर जर असं काही कराल ते शक्य नाही, ते कधी होणार नाही आणि तुम्ही मराठ्यांचा पुन्हा पुन्हा निवडणुकीत उपयोग करून घेणार आणि माझ्या मराठ्यांच्या लेकराचं वाटोळं करणार. मी सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनाही सांगतो, गोरगरिबांना, की हे प्युअर नाटक आहे. त्यापेक्षा आपण आपल्या या ध्येयावरती राहू. आपण आपला शब्द त्यांना काय दिला, आपण तुम्ही मर्यादा वाढवा, आमचा विरोध नाही, पण आचारसंहिता लागायच्या आत हे मराठ्यांनी समजून घ्या, महाराष्ट्रातल्या आचारसंहिता लागायच्या आत मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात आधी घ्या, ह्यो शब्द आहे आपला त्यांना, आणि मग मर्यादा वाढवा. असं करत असतील तर दोघांचंही कौतुक, पण तुम्ही नुसते असे बोल बच्चे न करणार असलात, हे इकडून गुगली टाकायची, त्याने तिकडून गुगली टाकायची आणि मध्ये मराठ्याला खेळत ठेवायचं, मराठीत तुम्हाला खेळणार आहेत मग. हो, हे मात्र सत्य, आम्हाला ते आत्ता मान्य नाही, कारण आम्हाला अगोदर घ्या, मग तुमच्या मागणीचं कौतुक आणि करणाराचं सुद्धा कौतुक.